सध्या भूटान दौऱ्यावरती आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा आणि त्यांचा कशा पद्धतीनं वेळोवेळी संबंध येत गेलेला आहे यावरही त्यांनी भाष्य केलेलं आहे. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या घडामोडीकडे. दिल्लीमध्ये स्फोट झालेल्या ठिकाणापासून काही पावलांवरती चांदणी चौक मार्केट आहे आणि इथे कपडे ज्वेलरीचं मोठं मार्केटही आहे. हे मार्केट आता खुलं होण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
स्फोट झाला आणि त्यानंतर तिथले संपूर्ण रस्ते बंद करण्यात आले होते, परंतु तिथून काही पावलाच्या अंतरावरच चांदनी चौक मार्केट आहे, जिथे आता हे संपूर्ण दुकानं जे आहेत ते खुली होण्यासाठी सुरुवात झालेली आहेत. हे मिठाईचं दुकान आहे, लस्सीचं दुकान आहे ते सुरू झालेलं आहे, कपड्याचं दुकान आहे ते सुरू झालेलं आहे. बाजूला पण हे कपड्याचं मोठं मार्केट आहे. इथे इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे, घड्याळाचं मार्केट आहे, त्याचबरोबर ज्वेलरीचं सुद्धा मार्केट आहे. परंतु कपड्यासाठी देश विदेशातून इथं लोक येतात आणि इथून खरेदी करतात. काही प्रमाणामध्ये आता वर्दळ जी आहे ती सुरू झालेली आहे, परंतु अनेकाची इथे बोहणी सुद्धा झालेली नाहीये. आणि इथे जो मेन गेट आहे ते मात्र इथं बंद आहे, तर दुसऱ्या गेटनं नवी दिल्ली रेल्वे स्टेशनकडून इथं लोक आता येत आहेत. हे मार्केट आता हळूहळू खुलं झालेलं आहे, परंतु ग्राहक अद्याप हे इथं आल्याचे दिसत नाहीये. क्या नाम आपका?
नवल किशोर।
नवल जी, सुबह से कुछ हुआ क्या, बोहनी हुई क्या?
साहब काम ही नहीं है, आप मार्केट बंद है पूरा।
पूरा बंद है इसलिए काम नहीं. अच्छा, लेकिन रात में जब ये होता तब आप थे यहाँ पे?
नहीं नहीं नहीं, हम अपने रूम पे थे।
आप नहीं थे घटना. अच्छा, तो क्या लगता है कि ये घटना से कब तक मार्केट मतलब पूरी तरह से खुला हो जाएगा? अभी तो कुछ दुकानें खुली है.
पता नहीं बाबूजी, अब तो मार्केट वालों को पता होना चाहिए देखो कितने टाइम खोलेंगे।
लेकिन बोहनी नहीं हुई सुबह से.
नहीं नहीं।
आपण पाहतोय की कोणताही एक सुद्धा ग्राहक जे आहे ते मिळालेला नाहीये. तर असेच हे बसलेले आहेत जे की सायकल रिक्षा चालवणारे आहेत, बॅटरी रिक्षा चालवणारे आहेत आणि जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन संपत नाही तोपर्यंत काही दिवस तरी असंच इथलं वातावरण असेल हे दिसून येते. कॅमेरामॅन सत्यमसह रामराज शिंदे, लाल किला, चांदनी चौक, NDTV Delhi.